मला दिलं नवं झालं आमचं भलं. लाख मोलाचं धन मला दिलं, नवं झालं आमचं भलं. मला भीमान भरपूर दिलं व माय माझं पोरग डॉक्टर झालं. मला भीमान भरपूर दिलं व माय पोरग डॉक्टर झालं. माझं कुटुंब अडाणी गेलं, माझ्या पोरानं शिक्षण केलं. त्याच्या रात रात जागलं, कधी उपाशीच झोपलं. नाव कुळाचं धुनवर नेलं व माय माझं पोरग डॉक्टर झालं. मला भीमान भरपूर दिलं व माय पोरग डॉक्टर झालं. माझ्या मराठवाड्यातला तो कंच्या पाड्यातला होता शिक्षित माणूस, सारा समाज वेड्यातला. त्याला साक्षर भीमान केला व माय माझं पोरग डॉक्टर झालं. मला भीमान भरपूर दिला व माय पोरग डॉक्टर झालं. लाख मोलाचं धन मला दिलं, नवं झालं आमचं भलं. लाख मोलाचं धन मला दिलं, नवं झालं आमचं भलं. मला भीमान भरपूर दिलं व माय माझं पोरग डॉक्टर झालं. मला भीमाने भरपूर दिलं व माय पोरग डॉक्टर झालं. आज सरकारी दरबारी झाला डीन साहेब अधिकारी.
Background music.
साहेबाच्या कॅबिनमधी बाबासाहेब भिंतीवरी. त्याचं भूषण माझ्यात आलं व माय माझं पोरग डॉक्टर झालं. मला भीमान भरपूर दिलं व माय पोरग डॉक्टर झालं.
आणि त्यात पुरी.
बंधू प्रकाशाच्या घरी लाल शिजत होत्या तुरी. आज तुपात तळते पुरी, त्याची गोष्ट सांगते खरी. कसं नशीब पलटून गेलं व माय माझं पोरग डॉक्टर झालं. मला भीमान भरपूर दिलं व माय पोरग डॉक्टर झालं.